अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांना दिलेले निवेदन हे तमाम पारनेर तालुक्याचे अखिल मातंग समाज चळवळ यांच्या वतीनं गेली अनेक वर्षांपासून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे स्मारक उभारण्याचा मानस आहे. यासाठी समाज बांधवांनो आपल्या पातळीवर अनेक प्रयत्न केले, परंतु प्रयत्न करूनही काहीच उपयोग झाला नाही. कारण स्मारक उभारणीसाठी महत्त्वाची आहे ती जागा उपलब्ध करण्यासाठी मातंग समाजानं खाजगी स्वरूपात भरपूर प्रयत्न केले, परंतु आजचे जागेचे भाव समाजाची आर्थिक परिस्थिती पाहता ते शक्य झालं नाही आणि होणार पण नाही. म्हणून मातंग समाजानं एक विचारानं बैठकीमध्ये शासकीय जागा मागणी संदर्भात एकमत केलंय. मातंग समाजाचे भूषण अधिष्ठान असलेले लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यासाठी पारनेर येथे जागा उपलब्ध करून मिळावी यासाठी निवेदन देण्यात आलंय. यावेळेस प्रमुख उपस्थिती रामदास साळवे, संतोष शेलार, राजेश अल्लाड, अशोक डोंगरे, संतोष साळवे, बबन रोलर, राजू उमाप, मीराताई सरोदे, विशाल साळवे, संतोष साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, 9850291672.
आज पारनेर तालुका मातंग समाज चळवळीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर यांना पारनेरमध्ये शासकीय जागा मिळावा आण्णाभाऊ साठे स्मारकासाठी या वतीने सर्व समाज बांधव आज अहमदनगर जिल्हा कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित झाले. त्याचप्रमाणे मातंग समाजाच्या समाज बांधवांची अनेक वर्षापासूनची लोकशाहीर आण्णाभाऊ साठे स्मारक पारनेर शहरात व पारनेर परिसरात झालं पाहिजे अशी मागणी गेले 40 वर्षापासून आहे. परंतु जागेअभावी ही मागणी समाज बांधवांची काही पूर्ण झाली नाही. त्या कारणास्तव 2 तारखेला समाज बांधवांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एकमताने विचार करण्यात आला का भाऊ खाजगी स्वरूपाची जागा उपलब्ध होणं शक्य नाही व समाजाची परिस्थिती पाहता जागा घेणंही शक्य नाही. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडं शासकीय जागेची मागणी करावी आणि तो अहवाल, तो ठराव सर्वांच्या मते पास झाला. म्हणून आज दिनांक रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांना जागा मागणीचं निवेदन दिलं आहे. तर त्या पद्धतीचं निवेदनामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सूचित केले का तुम्ही तहसीलदार पारनेर साहेबांना आदेश द्यावे आणि जी शासकीय जमीन पारनेरमध्ये शिल्लक आहे त्या शिल्लक जागेचा अहवाल तुम्ही तात्काळ मागणी करावी आणि त्या अहवालानुसार ज्या ठिकाणी जागा शिल्लक आहे ती जागा आमच्या समाजाला द्यावी आणि त्या ठिकाणी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे आमच्या समाजाचं भूषण, आमच्या समाजाचं अधिष्ठान असलेलं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं भव्यदिव्य स्मारक त्या ठिकाणी उभं करावं, त्यासाठी आपण सहकार्य करावं असं आज जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांशी आम्ही चर्चांती बोललो.